नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण पत्ता कोबीची भाजी बनवतोय. तर ही रेसिपी माझी नाही आहे, माझ्या फ्रेंडच्या घरी गेलती तर मी तिच्याकडे ही पत्ता कोबीची भाजी खाल्ली होती, तर मला खूप आवडली. तर मी तुमच्या तुमच्यासोबत ती शेअर करते. तर मग चला बनवूया. इकडे मी पत्ताकोबी बारीक कट करून घेतला आहे. तुम्हाला जर किसून घ्यायचं असेल तरी तुम्ही तसा पण घेऊ शक शकता. तर इकडे मी कट करून स्वच्छ धुवून त्याला साईडला ठेवून देऊया. तर सर्वप्रथम इकडे एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे आणि कढीपत्त्याचे आठ दहा पाने घालून घ्यायचे. तसेच तिखट जसं तुम्हाला पाहिजे त्याच्यानुसार थोडीशी हिरवी मिरची घालायची. आणि इकडे आलं आणि लसूण मी ठेचून घेतलं आहे तर ते घालायचं. आणि तसंच बारीक चिरलेला कांदा आहे, म्हणजे उभा चिरून घेतला आहे मी, तर तो घालायचा. त्याला दोन मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं. कांदा चांगला नरम पडला की लगेच त्यामध्ये आपण घालून घेणार आहे टोमॅटो. टोमॅटोही चांगलं नरम पडेपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं. तर इकडे आपलं टोमॅटो पण चांगलं नरम पडलेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालून घेऊया पत्ता कोबी. जास्त वेळ पण लागत नाही, लगेच भाजी रेडी होते आणि खूप छान लागते. पत्ता कोबीचा जो स्मेल येतो तर तो पण येत नाही या पद्धतीने केले तर. तर इकडे मी पत्ता कोबी पण घालून घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला चण्याची डाळ घालायची असेल तरी घालू शकता, पण इकडे मी बटाटा घालते, कारण मी जी भाजी खाल्ली होती तर त्याच्यामध्ये त्यांनी बटाटाच घातला होता. तर इकडे मी बटाटा का एक कट करून घेतलेला आहे आणि त्याला पण याच्यामध्ये घालून घेतले. त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं त्याला चांगलं वा वाफलून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊया थोडीशी हळद, थोडंसं थोडंसं लाल तिखट आणि इकडे मी सब्जी मसाला घालून घेते यामध्ये थोडासा, आणि चवीनुसार मीठ. यामध्ये आपण गरम मसाला, धने पावडर काही वापरणार नाही आहे. आणि चवीनुसार मीठ घालून घेते आणि त्यालाही आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपण यावर एक ताट झाकून ठेवूया आणि त्याला दोन तीन मिनटं चांगलं वाफलून घेऊया. यामध्ये आपण थोडाही पाण्याचा वापर करणार नाही आहे. तर इकडे पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला पत्ताकोबी आणि जो बटाटा आपण घातला आहे तोही चांगला शिजला गेलेला आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे हलवून घेऊया.
तर इकडं मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपला पत्ताकोबी आणि बटाटा पण शिजला गेलेला आहे. तर आता आपण यामध्ये घालून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तिलाही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इकडे आपली मस्तपैकी पत्ताकोबीची भाजी रेडी झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि कमी वेळात लगेच तयार होते. तर आणि खाण्यासाठी पण खूप छान टेस्ट लागते, कारण मला पत्ताकोबी आवडत नव्हता. मी पहिल्यांदा माझ्या फ्रेंडकडे जाऊन खाल्ला होता आणि मी तिलाच ती रेसिपी विचारलेली आहे. तर ही रेसिपी तिचीच आहे. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.